आज दीपावलीचा पाडवा, नूतन वर्षाच्या शुभारंभाप्रसंगी तमाम देशवासियांना मनपूर्वक अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण पाहता प्रत्येक ठिकाणी जी जनावरं दूध दुभती जनावरं असतात त्यांना सजवणे, त्यांच्या स्पर्धा घेणे, मोटरसायकलबरोबर पळवणे अशा पद्धतीचे अनेक कार्यक्रम उपक्रम विविध मंडळांनी हाती घेतलेले असतात. गेली अनेक वर्ष अशा प्रकारे उपक्रम सुरू आहेत. कसबा बावड्याला देखील आपण पाहता भारतवीर मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी जनावरं सजवणे, त्यांची पूजन करणे आणि वर्षभरामध्ये ज्या जनावरांकडून जे काही आपण काम करून घेत असतो एक प्रकारे ही त्यांची पूजा करणे अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आपल्याला दिसतोय. संपूर्ण शहरभर अशा प्रकारचे अनेक उपक्रम हाती घेतलेले असतात. संपूर्ण प्रसन्नतेचं वातावरण या ठिकाणी दिसतंय. कसबा बावडा हा तसा हिंदुत्ववादी, प्रखर हिंदुत्ववादी परिसर, या भागातील तसा ग्रामीण टच आणि या ठिकाणी अनेक लोक जनावरांची पूजा करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
साहेब, खरं तर या दिवाळीला आनंदाचा शिधा मिळालेला नाही आहे. पूरग्रस्त भागाला मदत देतो म्हणले होते, पण ते दिवाळीपूर्वी देतो म्हणले, ते मिळालेलं नाही. राज्यातली जनता थोडीशी नाराज असल्याचे या निमित्ताने
नाही, मला असं वाटतंय की कधी नाही ते लाडकी बहीण योजना सुरू झाल्यामुळं गरजू लोकांना या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारनं आज तागायत देखील नाराज केलेलं नाही आहे आणि म्हणून आनंदाचा शिधा जरी मिळाला नसेल तर लाडक्या बहिणीच्या माध्यमातून कुटुंबांना एवढं सक्षम केलेलं आहे की त्यातून ते शिधा खरेदी करतील. पण तरी देखील शासनाच्या विचारात हा विषय आहे. निश्चितपणे पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातील तमाम जनतेला चांगल्या पद्धतीने सहकार्य करण्याची आमची भूमिका आहे.
साहेब, राज्यातल्या 54 आमदारांना 5 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारनं दिलेला आहे. सत्तेमध्ये असलेल्या आमदारांना विरोधकांकडून टीका होते, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीनं.
हा दुजाभाव केला जातो अशा प्रकारचा आरोप आहे.
नाही बघा, विविध आमदार महोदयांच्याकडून निधीची मागणी होत असती. आमदारांना कुठल्याही पक्षाचा असो, सत्तेत असो किंवा विरोधी पक्षात असो, 5 कोटीचा निधी हा वार्षिक खर्चाला मिळालेलाच असतो. त्यामुळे त्यांना काम त्यात करता येतं. पण आणखीन जी काही निधीची मागणी असती ती वेळोवेळी बजेटच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा सरकार प्रयत्न करत असतं. त्यापैकी काही जणांची मागणी पूर्ण झाली असेल आणि जर का याच्या व्यतिरिक्त चांगली विकास कामं असतील तर ती मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चित सरकार करेल.
पण विरोधी आमदारांकडे निधीची मागणी वारंवार करतायत, तो मिळत नाही. मात्र सत्ताधारी आमदारांना अशा पद्धतीनं नगरपालिका विशेषतः
मी आपल्याला आपल्या माध्यमातून संपूर्ण विरोधी पक्षाला सांगू इच्छितो, मी पण एक आमदार आहे. मी 4 वेळा निवडणूक लढलो, 3 वेळा विजयी झालो. मी ज्यावेळी पहिल्यांदा 2009ला निवडणूक लढलो, आज मी राज्याचा नियोजन मंडळाचा कार्याध्यक्ष आहे, पण पहिल्यांदा मी निवडणूक लढलो त्यावेळी काँग्रेसचे पालकमंत्री कोल्हापूर जिल्ह्यावर होते. इतर लोकांना ते कोट्यवधी रुपयाचा निधी द्यायचे आणि मला लाखामध्ये सुद्धा त्यांनी कधी निधी दिला नाही. आणि त्यामुळं त्यांनी अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचे आरोप करू नयेत. ज्या वेळेला गरज असती त्या विकास कामाला सरकार निधी देत असतं.
भाजपने सोलापूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटावर खरं तर सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे. त्यांचे 3 माजी आमदार आणि अनेक कार्यकर्त्यांना भाजपात प्रवेश द्यायला सुरुवात केलेली आहे. महायुतीमध्ये खरंच कुठेतरी कुरघोडीचं राजकारण सुरू आहे.
बघा, हे ताटीत नाही तर वाटत असा विषय आहे. महायुती निश्चितपणे एकसंघ आहे. कदाचित त्या लोकांना वाटलं असेल की भाजपमध्ये आपण जाऊन काम करायला आपल्याला जास्त संधी मिळत असेल आणि त्यामुळे ते भाजपमध्ये गेले असतील, पण महायुती सोडून कोण गेलेलं नाही याचा मला आनंद वाटतो.
राज ठाकरेच काय तर उद्धव ठाकरेंसोबत सुद्धा
संजय राऊत यांनी पुन्हा एकदा श्रीकांत शिंदे यांचं नाव घेऊन ॲम्ब्युलन्स घोटाळ्याचा आरोप केला आहे. 2 दिवसापूर्वी एका महिलेचा मृत्यू झाला, वेळेत ॲम्ब्युलन्स मिळाला नाही म्हणून त्या विभागातले ॲम्ब्युलन्स श्रीकांत शिंदेच्या खाजगी कार्यक्रमास किंवा त्यांच्या कार्यक्रमासाठी गेलेली होती अशी माहिती.
बघा, जे कोणी काय करत नाही त्यांना टीका करण्याशिवाय दुसरं काही येत नाही. तुम्ही श्रीकांत शिंदे साहेबांचा असेल, एकनाथ शिंदे साहेबांचा असेल, आरोग्याविषयी जर काम पाहिलं तर मी तर म्हणेन की देशामध्ये असं कोणाचं चांगलं काम नाही. जिथं गरज आहे त्या ठिकाणी हे दोन्ही बापलेक नेहमी उपस्थित राहत असतात. ॲक्सिडेंट हे ॲक्सिडेंट असतात. एखाद्या वेळा ॲक्सिडेंट झाला असेल तर तो ॲक्सिडेंटचा का झाला आहे, कशामुळे झाला याचा आपण विचार केला पाहिजे. पण निश्चितपणे तुम्ही बघा, कुठेही पूर परिस्थिती उद्भवू दे, कुठं काही असो, ज्या ठिकाणी गरज त्या ठिकाणी शिंदे कुटुंबीय नेहमी उपस्थित राहिलेला आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे आरोप करण्याचं त्यांनी बंद करावं.
आगामी महापालिका निवडणुकीवरती महापालिकेवरती भगवा फडकणार का?
साहेब, राज ठाकरेच काय तर उद्धव ठाकरेंसोबत ही मुंबईत युती करणार नाही, स्वबळाचा नारा जो आहे तो काँग्रेसनं आता मुंबईमध्ये दिलेला आहे.
आणि कसबा बावड्यात तुम्ही आलाय, कसबा बावड्यातनं या प्रभागाची सुरुवात होते, कसबा बावड्यातनं लीड तुम्हाला मिळेल का?
बघा, 1986 साली शिवसेनेची स्थापना कोल्हापूरमध्ये झालेली आहे आणि 90 साली महापालिकेमध्ये शिवसेनेचा पहिला नगरसेवक विलास दाभोळकर निवडून गेलेला आहे आणि परत एकदा मी निवडणूक हरल्यानंतर परत एकदा विजयी झालेलो आहे आणि त्यामुळे आता या 2025च्या निवडणुकीमध्ये 26 जानेवारीला परत एकदा शिवसेनेचा एक नगरसेवक, किमान एक नगरसेवक, एक दोन नगरसेवक विजयी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
साहेब, तेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासोबत आपण मुंबईत लढणार नाही असं भाई जगताप यांनी आज वक्तव्य केलेलं आहे. राज ठाकरेच काय तर उद्धव ठाकरेंसोबत देखील युती जी आहे ती मुंबई महानगरपालिकेत करणार.
बघा, आता महाआघाडीला त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे आणि त्यामुळं किती जरी एकत्र लढले, किती जरी वेगळे लढले तर त्याचा महायुतीवर कोणता परिणाम होणार नाही आहे. महायुती मुंबई महापालिकेवर सत्तेवर येणार आहे, त्यामुळे पराभवाचं खापर दुसऱ्याच्या कुणा डोक्यात फोडायचं ही त्यांची भूमिका असावी असं मला या ठिकाणी वाटतं.
साहेब, एका बाजूला महायुती अभेद्य आहे असं आपण म्हणतात. पुण्यामध्ये एक प्रकरण काढले मोहोळांचं धंगेकरांनी जैन समाजाच्या जमिनी संदर्भात. हे बाहेर काढत असताना भाजपच्या वतीनं सांगण्यात येत आहे की धंगेकर हे पिसाळलेला कुत्रा आहे आणि लूट भरलेला कुत्रा आहे, अशा पद्धतीची टीका होते. अशा टीकेकडे तुम्ही कसं बघता महायुती?
बघा, यासाठी वरिष्ठ पातळीवर निर्णय घेणं अपेक्षित आहे, पण कुठल्या प्रकारच्या टीका करायच्या ह्याला काहीतरी एक मर्यादा असली पाहिजे आणि निश्चितपणे या त्या दोघांच्यातला जर वाद असेल तर महायुतीमधला वाद असं समजू नये असं मला वाटतं.